नमस्कार मित्रांनो या क्षणाची सर्वात मोठी बातमी महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठा राजकीय भूकंप शिंदे गटाचे माजी मंत्री अब्दुल सत्तार यांना सर्वात मोठा धक्का तर एकनाथ शिंदे यांनी अब्दुल सत्तारांना मंत्रिपदापासून डावल तर अब्दुल सत्तारांसाठी मानला जातोय सर्वात मोठा धक्का काय आताचा स्पेशल रिपोर्ट सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेलायकॉन नक्की प्रेस करा जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होतो आहेत शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे माजी मंत्री अब्दुल सत्तार यांना मोठा धक्का बसतोय नुकत्याच महाराष्ट्रासह देशामध्ये अनेक राज्यामध्ये विधानसभा निवडणुका पार पडल्या तर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीने शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटाला चांगल्या पद्धतीने यश मिळाले आणि आणि बहुमतामध्ये महायुतीचे सरकार पुन्हा एकदा राज्यामध्ये स्थापन होत आहे एकनाथ शिंदे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये निवडणुका पार पडल्यानंतर महायुतीला तब्बल दोनशे तेहतीस जागावरती विजय प्राप्त करता आला तर महाविकास आघाडीला फक्त सेहेचाळीस ते सत्तेचाळीस जागेवर समाधान मानावं लागला असताना आता राज्याच्या राजकारणातून शिंदे गटातील मंत्री अब्दुल सत्तारांना धक्का देणारी बातमी समोर येत आहे आता शिंदे गटाचे ते बारा तेरा आमदार शपथ घेणार असून मंत्रीपदी त्यांची वर्णी लागते दरम्यान भारतीय जनता पार्टीकडून वीस ते बावीस आमदार मंत्रिपद विराजमान होणार आहेत तर अजित पवार गटाकडून नऊ ते दहा आमदार मंत्रिपदाची शपथ घेत आहे परंतु मागील सरकारच्या कार्यकाळामध्ये अजित पवार ग... आणि एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळातील काही मंत्र्यांची वादग्रस्त विधान चांगलीच चर्चेत आली होती तर अनेक चेहरे बदनाम सुद्धा झाले त्या बदनाम चेहऱ्यामध्ये अब्दुल सत्तारांचे नाव अग्रण्य मानले जाते अब्दुल सत्तार हे तर खरं तर पराभवाच्या छायेमध्ये होते परंतु भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि जालन्याचे माजी खासदार रावसाहेब दानवे यांच्यासोबत त्यांच्यात झालेले संबंध खराब झाले होते आणि रावसाहेब दानवे विरुद्ध अब्दुल सत्तार असा सत्ता संघर्ष आपल्याला बघायला मिळाला होता तर अब्दुल सत्तारांना मी पराभूत करून दाखवतो अब्दुल सत्तारांनी सिल्लोडचा पाकिस्तान केला असा दावा भारतीय जनता पार्टीचे नेते आणि जालन्याचे माजी खासदार रावसाहेब दानवे यांनी केला होता तर रावसाहेब दानवे यांची अब्दुल सत्तारांना पाडण्यासाठी रसद पुरवल्याचा आरोप स्वतः अब्दुल सत्तारांनी केला होता तर हेच अब्दुल सत्तार शिंदे गटाकडून महायुतीच्या उमेदवारीवरती काटेकी टक्करमध्ये निवडून आले तर ठाकरे गटाच्या सहदेव बनकर यांना त्यांनी पराभूत केले दरम्यान असेच बनकरांना पराभूत करणारे अब्दुल सत्तार मंत्रिपदासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसले होते परंतु विद्यमान मंत्री असणाऱ्या अब्दुल सत्तारांना राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संभाव्य मंत्रिपदाच्या यादीतून डावलं असून अब्दुल सत्तार यांची मंत्रिपदापासून हकलपट्टी केल्याचं बोललं जात आहे दरम्यान भारतीय जनता पार्टी आणि अजित पवार गटाच्या अनेक नेत्यांनी अब्दुल सत्तारांच्या मंत्रिपदाला विरोध केला असून शिवसेनेच्या शिंदे गटाकडून संभाव्य मंत्रिपदाच्या यादीमध्ये अब्दुल सत्तारांचे नाव नाही दरम्यान तानाजी सावंत अब्दुल सत्तार दीपक केसरकर आणि संजय राठोड या वादग्रस्त ठरलेल्या चार विद्यमान मंत्र्यांना एकनाथ शिंदे यांच्यात यांच्याकडून नारळ दिला जातोय दरम्यान यांना मंत्रिपदापासून डावलं जात आहे तर, तर एकनाथ शिंदे यांनी आपल्या वर बदनामी ओढून घेता या वादग्रस्त आमदारांना मंत्रिपदावर न ठेवता त्यांच्याऐवजी नव्या चेहऱ्यांना ते संधी देत आहेत खर तर मागच्या टर्मला पराभूत झालेले जालना विधानसभेचे आमदार अर्जुन खोतकर यांचा पुन्हा एकदा विजय झाल्यामुळे आता नवीन मंत्रिमंडळामध्ये अर्जुन खोतकरांची मंत्रिपदी वरली लागते दरम्यान अब्दुल सत्तार यांना मंत्रिपदापासून डावल्यामुळे सर्वात मोठा धक्का मानला जातोय तर अब्दुल सत्तार हे हिंदुत्ववादी सरकारमध्ये मंत्री झाल्यास भाजपकडे सुद्धा रोखाने बघितलं जाऊ शकतं याच गोष्टीमुळे भारतीय जनता पार्टीने अब्दुल सत्तारांच्या मंत्रिपदाला विरोध केला आहे त्याच अब्दुल सत्तारांना मंत्रिपदापासून डावल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अब्दुल सत्तार काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे तर एकनाथ शिंदेने अब्दुल सत्तारांना मंत्रिपदापासून बाजूला ढकलण्याचा जो निर्णय घेतला आहे याबाबत आपलं मत आणि आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा तुम्ही जर आमचं चॅनल चा अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेलायकोन प्रेस करा जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील धन्यवाद जय महाराष्ट्र भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये